This is Channels Television's breaking news.
भूमिपुत्रांची विवाह सोहळ्यात अनोखी व दमदार एंट्री. पाचोरा तालुक्यातील वडगाव असेरी येथील भूमिपुत्र शिलेंद्र बळीराम पाटील यांचा मुलगा चिरंजीव नयन उर्फ दर्शन व शत्रुघ्न जगन्नाथ पाटील राहणार शिरूर, तालुका जिल्हा धुळे यांची कन्या रुचिता यांचा विवाह नुकताच गोसे हायस्कूल पाचोरा येथे संपन्न झाला. सदर विवाह सोहळ्यासाठी परिसरातील अनेक शेतकरी बांधव उपस्थित होते. वडगाव असेरी येथील प्रगतशील शेतकरी म्हणून शिलेंद्र पाटील यांची ओळख असून शेतीसोबत ठिबक सिंचन व्यवसाय व दुग्ध व्यवसायात यांचा नावलौकिक आहे. सदर विवाह प्रसंगी पारंपरिक पद्धतीने नवरदेव नवरी यांचा बहारो फुल बरसाओ अशा प्रकारे मंडपात प्रवेश न करता शेतकऱ्यांची शान असलेल्या ट्रॅक्टरवर नववधू आणि वराचा प्रवेश या ठिकाणी करण्यात आला. विवाह सोहळ्यासाठी उभारण्यात आलेल्या वीस हजार स्क्वेअर फूट डोम आकारातील भव्य मंडपातील हा प्रसंग उपस्थित नागरिकांना खरोखरच भारावून टाकणारा होता. त्यांच्या या शेतकऱ्यांना प्रेरणा देणाऱ्या उपक्रमाचे प्रसंगी अमोल शिंदे, सनी वाघ, सुमित पाटील, वैशुताई पाटील आदी मान्यवरांनी भेट देऊन कौतुक केले. गावातील पोलीस पाटील विनोद पाटील यांनी देखील वेळेची उपयोगिता साधून मतदानाची जनजागृती व्हावी म्हणून वधूवरांचा एक मतदान करण्यासंदर्भात सेल्फी घेऊन मतदानाचे उपस्थित नागरिकांना आवाहन केले. त्यांच्या या सामाजिक उपक्रमाची दखल प्रांताधिकारी भूषण अहिरे तसेच तहसीलदार चव्हाणके साहेब यांनी दखल घेऊन त्यांचे कौतुक केले. अशा या अनोख्या विवाह सोहळ्याचे परिसरात सर्वत्र कौतुक होत आहे. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार.